नाही तर साक्ष बदलून जातात, मोठ्याच्या बाजूने साक्ष राहतात, आपल्या दिव्यांगाच्या बाजूने कोणी राहत नाही. म्हणून मोबाईलमध्ये रेकॉर्डिंग करायचं, आपण बोलताना शिस्त बोलायचं आणि त्याला चढवायचं. मला का बाबा गरीब गरीब म्हणलं की त्यांना वर चढते आणि त्याचं रेकॉर्डिंग करून ब्याण्णव नंबरच्या कलमाप्रमाणे तीन वर्ष जमानत नाही. नुसतं लंगडं म्हणलं तर किती वर्ष? तीन वर्ष. अठरा शिटीची कायदा होता, आता ते ढिला पडला. अठरा शिटीपेक्षा मोठा ढिला आहे कायदा आहे दिव्यांगाचा. म्हणून कोणी लंगडं पांगडं आपल्याला म्हणाले नाही, यासाठी आपल्याला ती काय घरकुलासाठी योजना आहे. दिव्यांग बांधवांना पहिलीपासून महाविद्यालयापर्यंत पैसे मिळतात शिकायला, पहिलीपासून मिळतात, महाविद्यालयापर्यंत फेलोशिप मिळते. पण ते सुद्धा तुम्ही सगळ्यांनी फायदा घ्या. लग्नासाठी पन्नास हजार रुपये महिना मिळते आपल्याला. पण मग आम्ही म्हणतो की पन्नास हजारामध्ये आमच्या अपंगाला कोणी करून घ्यायला तयार नाही. आम्हाला पाच लाख रुपये लग्नासाठी दिलं तर एक अपंग असून असलं असं पाच लाख रुपये मिळालेत आपल्याला. म्हणून कोणती तर पोरगी आम्हाला करून घेईल, कोणतं तर पोरग आमच्या अपंग महिलेला करून घेईल, म्हणून पाच लाख रुपये द्या. घरकुलामध्ये आपल्याला पाच लाखाची मागणी केली आपण, पाच लाखापैकी आपल्याला अडीच लाखाचं घरकुल आपल्या दिव्यांगाला देण्यात येणार आहे. आपल्या आपल्याला पाच लाखाची मागणी केली, शासनानं आपल्याला तीन लाख रुपयाचा लग्नासाठी देण्यासाठी प्रोत्साहित आहे, पण कधी मंजूर होईल सांगता येत नाही. आपल्या महाराष्ट्रामध्ये आपले मानधन राज्य शासनाप्रमाणे तेलंगणाप्रमाणे वाढावं म्हणून आपण मागणी करतोय, ते सुद्धा आपल्याला हे मानधन वाढत. अशा प्रकारे अनेक सवलती आहेत. आता नंतरला आपण सवलती सांगत राहू, तुम्ही आम्ही जुळत राहा. तुमच्या काही अडचणी असल्या तर मला सांगत जा, पण मी ज्या फोन उचललाय म्हणून रागात येऊ नका. मी अशा कार्यक्रमात तर फोन उचलत नाही. मी कधी कधी कलेक्टर साहेबासोबत बोललो तर मला फोन उचलता येणार नाही, पण तुमचा फोन आल्यानंतर सुद्धा मी पुन्हा डबल रिपीट करतो तुम्हाला. पण तुम्ही मला व्हॉट्सअपमध्ये तुम्हाला टोटल माहिती मिळेल, यूट्यूबला माहिती मिळेल, ते बघत जा. पण मी तुम्हाला कॉलिंग करू शकत नाही, कारण का एकही दिवस घरी राहत नाही, मी पूर्ण महाराष्ट्रभर फिरतोय. म्हणून तुमचा मी कॉल मला तुम्हाला कॉल करणं होत नाही. काही अडचणी असेल तुमच्या तालुका अध्यक्षाकडे संपर्क करा. राजूभाऊ शिरपूर चांगले काम करतात, उमेश आहेत, सुकळकर आहे, दादाराव कांबळे आहेत. आणि अशा प्रकारे सगळ्यांनी आपण एकत्र येऊ आणि अशा प्रकारे तुम्ही आमचा वाढदिवस केला, तुम्ही या कार्यक्रमात आल्याबद्दल सर्वांचा मी धन्यवाद व्यक्त करतोय आणि माझे थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. या ठिकाणी आभार प्रदर्शन होतो.